उपवास धरून, सत्यतेला उपवास धरून आपल्यासाठी उपवासावर बसल्यात, त्यांचं मी अगोदर हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आंदोलन अनेक होतात, परंतु त्याच आंदोलनाची चर्चा होते बोराडे भाऊ. त्या आंदोलनाच्या नियतीमध्ये आणि नीतीमध्ये कोणती खोट नसते, म्हणून तुमचा विजय निश्चित आहे. डंके की चोट पे एसटीचं आरक्षण घेणार आहे. एकदा कायद्याचं बोलत असतो आणि तसंच होत असतं आणि तसं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. नाही म्हणजे नाहीच असत, हे आपण सगळ्यांना बघितलं. भावांनो, मा अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि त्या तत्कालीन त्यांचे राजपद्धती, त्याचबरोबर भारतीय संविधानामध्ये दिलेले अधिकार, हे दोन्ही विचार संविधानातले आणि मा अहिल्यादेवी होळकरांचे हे सारखेच आहेत, हे मी डंके की चोट पे तुम्हाला सांगत आहे. मा अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि भारतीय संविधानामध्ये दिलेले आरक्षणाचे विचार, आरक्षणाच्या तरतुदी ही माणसाच्या पूर्ण विकासाची तरतूद आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये आपण ज्या प्रकारे पाणी पिण्यासाठी पानवटे हे करण्यात आले, त्याला आपण काय म्हणतो, पाणी पिणे बारवा तयार करण्यात आल्या, त्याच बारवा कशा प्रकारे असावा आणि माणसाला पूर्ण आयुष्य चांगलं जगता यावं यासाठी भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकवीस मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवली आणि ती तरतूद मा अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराची आहे. असो भावांनो, कष्टकऱ्यांनो, आता येताना गाडीवर काही लोक आले. माझी वयोवृद्ध आई सुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे. तिचं वय ऐंशी वर्ष आहे. ती माझ्या गाडीमध्ये मला म्हणे, त्या धनगराच्या मुलाला मला भेटायला जायचंय, चार दिवस तुझं सरकार गेलं नाही, मला तरी घेऊन चल, म्हणून ती मुंबईहून नांदेडकडे जाताना तुम्हाला भेटायला तुम्हाला भेटायला आली आहे. सांगायचं तात्पर्य, भावांनो, मला तुम्हाला सांगायचंय, भावांनो, मला तुम्हाला सांगायचंय, आपण जे आहोत संविधानाला जोडलेले आहोत. आपण संविधानाला फारकत घेतलेले नाही, त्या डंके की चोट आपल्याला दाखवून द्यायचं. हम फारकत वाले नहीं है, संविधान से गांठ मारने वाले हम हैं और हम धनगर हैं. अरे हम धनगर हैं, अरे हम धनगर हैं. भावांनो, जेव्हा मी नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्रीनी, ॲडव्होकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या ज्या आपल्या मेंढ्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता, तेव्हा माझ्या मुलीला आता तिने दाखवलं, सी the sheep, आणि ती महिला आणि ते कुटुंब चाललेलं आहे. म्हणजे ही अवस्था आजही या तळपत्या उन्हामध्ये या काळातही माझ्या आदिवासी असल्याचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा हा डंके की चोट पुरावा आहे. भावांनो, मी तुम्हाला भेटीला आलो, हे मी तुमचा माझा रक्ताचा नाता म्हणून आलो, हे मला तुम्हाला सांगायचं.